हॅलो, नमस्ते मंडळी, कसे आहेत? बरे आहेत का सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर आज आमच्या घरपरपंचामध्ये काय चालू आहे? गाण्याची रिहर्सल चालू आहे. अं, दाजी आले ते पिंपळनेरवरनं, लखन आलाय आणि आता नवरत्नातले कार्यक्रम भरपूर चालू आहेत, त्याच्यामुळं गाण्याची चालू आहे रिहर्सल आमची. इकडं पूजा बसलेली आहे. हाय पूजा. हां, तर आमची चालू आहे गाण्याची रिहर्सल. तर अं, बघूया कसं पूजा गाणं म्हणते काय ते. या ठिकाणी अर्गन आहे आणि इकडं लखन बसलाय, इकडं पूजाचं चालू आहे आणि आमची गाण्याची रिहर्सल चालू आहे. तर आता बघा आमची थोडी गाण्याची रिहर्सल कशी आहे ती.
आई तू दिसली डोंगरावरी, आई तू दिसली डोंगरावरी, नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. हो, नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. आई तू दिसली डोंगरावरी, आई तू दिसली डोंगरावरी, नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. हो, नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. सोडून या केसाई उठून दिसते साडीत, खान तिचा येरमाळ्या राहते जंगल झाडीत. सोडून या केसाई उठून दिसते साडीत, खान तिचा येरमाळ्यात राहते जंगल झाडीत. आई तू भक्तांच्या अंतरी, आई तू भक्तांच्या अंतरी, नागवेलीच्या पानात सजली.
आणि प्रॅक्टिस चालू असताना मधीच लाईट गेली, म्हणजे लाईट आहे तशी पण ती दुसऱ्या प्लगला होती पिन, त्याच्यामुळं लय चुई चुई वाजायला लागलं, त्याच्यामुळं गाणं मध्येच स्टॉप झालंय.
चमत्कार झाला.
तर मग पूजाची प्रॅक्टिस कशी चालू आहे बघा. पूजा, ते मग गाणं म्हणताना कसं नाही?
हो. छान वाटतंय, लय दिवस झालं नव्हते ना, त्याच्यामुळे बरं वाटतंय आता.
पप्पा ते बटन बंद करू का?
हां अच्छा, नाही चालू राहू दे दादा.
अहो ते दुसरं तर.
हां चालतंय की. आणि यश सुद्धा कॉपरेट करतो. यश thank you दादा, दादा thank you. कसा पळतोय बघा मधनं. आणि दर्शाचं चालू आहे केळी खायला.
हॅलो हॅलो आई तू दिसली डोंगरावरी, आई तू दिसली डोंगरावरी, नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. हो नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. सोडून या केसाई उठून दिसते साडीत, खाणं तिचं येरमाळ्यात राहते जंगल झाडीत. सोडून या केसाई उठून दिसते साडीत, खाणं तिचं येरमाळ्यात राहते जंगल झाडीत. आई तू भक्ताच्या अंतरी, आई ग तू भक्ताच्या अंतरी, नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. हो नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. कंपाई आई तिच्या हळदी कुंकुमानाचं महत्व कळालं ग दुनियाच्या या रानाचं.
कंपनी आई तुझ्या हळदी कुंकुमानात महत्व कळालं ग सोन्याच्या या दानात. पडतो तुला पालखीवरी, पडतो तुला पालखीवरी. नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी, हो नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. आई तू आई शंभू शंकराची अर्धांगी, पूजा गाता गाता झाली चरणावरती लीन. आई तू आई शंभू शंकराची अर्धांगी, पूजा गाता गाता झाली चरणावरती. कृपा तुझी दर्शनावरी, कृपा तुझी दर्शनावरी. नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी, हो नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. आई तू दिसली डोंगरावरी, आई तू दिसली डोंगरावरी. नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी, हो नागवेलीच्या पानात सजली माझी येडेश्वरी. सजली माझी येडेश्वरी, सजली माझी येडेश्वरी, सजली माझी येडेश्वरी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या आमची गाण्याची प्रॅक्टिस झालेली आहे, जोरदार अशी तालीम केलेली आहे गाण्याची बरं का, आहे का नाही? कसं वाटलं लखन? दसरा आले वाटलं का नाही आज? काय झाले, कार्यक्रम जास्त झाले ते, त्याच्यामुळं जरा म्हणलं जरा नवीन काही गाण्याची प्रॅक्टिस चालू होती, नवीन गाणे बसवली ती. एक एक दिवशी दोन दोन कार्यक्रम आहेत. आता आजच दोन ठिकाणी गाणे आहेत ती, एक ठिकाणी दीड तास, एक ठिकाणी दीड तास असं पॅकेज घेतलेलं आहे.
नवरत्न चालू आहे. जरी पुराचं जरी चालू असलं, आता शिनाच्या भागामध्ये पु पुराचं बऱ्याचशा चालू आहे बरं का कळबं, तरी पण भक्त मंडळी देवीच्या गीतामध्ये गाण्यामध्ये देवीच्या भक्तीमध्ये तल्लीन नाही ते आणि बऱ्याच अशा गाण्याच्या ऑर्डर यायच्या, म्हणून आज जरा थोडी तालीम केली. जाम झालं का दाजी?
एक नंबर.
हां. आता मंडळी जरी आमची तालीम चालू असली तरी पण पूरग्रस्तांसाठी काही दोन शब्द बोलायचे आहेत आम्हाला. पावसाळा चालू आहे. पावसाळा म्हणजे भरपूर असा प्रमाणात पाऊस पडतोय, नदीला पूर येतोय. नदीच्या भागात जी लोक आहेत त्यांनी सतर्क सावध राहावं असं माझं सांगणं आहे सगळ्यांना. कसं आहे माहिती आहे का, आपलं घर बघण्यापेक्षा स्वतःचा जीव वाचवून सगळ्यांनी पुराच्या पाण्याच्या बाहेर निघायचं आहे. आता आम्ही सुद्धा गेलतो जवळ इथं लहू म्हणून गाव आहे त्या ठिकाणी गेलो आम्ही. थोडीफार आमच्या इच्छा होईल अशी मदत केली, कारण काही गोष्टी दावायच्या नसत्या त्या कॅमेऱ्यापुढं किंवा सांगायचे पण नसते ते. पण तुम्ही आता म्हणसाल कमेंटमध्ये बाबा तुम्ही लांबनं बोलताय पण तिथपर्यंत काही पोचला नाही तुम्ही. पण असो, काय आमच्या परीनं असेल अशी आम्ही बी मदत केलेली आहे. आणि जी पुरात आलेल्या त्या लोकांसाठी सांगणं आहे माझं, जीव वाचवा. कारण घरासाठी कुठं जाऊन पळून, एक आजीचा व्हिडिओ आलता, ती आजी घरातनं बाहेरच निघत नव्हती. त्या आजीला म्हणायची मी घर बांधले एक एक रुपया जमा करून मी कशी जाऊ, पण पाणी लय आलं. ज्यावेळेस त्या आजीनं बाहेर काढलं पथकाने, तेव्हा एक दोन तीन तासानं त्यांच्या पूर्ण घरात पाणी शिरलेलं होतं. म्हणून काळजी घ्या स्वतःची. पाऊस असला, वड्याला पाणी असलं तर वडा वळलू नका, कारण तुम्हाला माहीत नसतंय तिथे किती खड्डा आहे, पाणी किती आहे ते माहीत नसतंय. आपल्या आपल्या जीवाची काळजी घ्या सगळ्यांनी मंडळी. धन्यवाद. आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.